नमस्कार मित्रांनो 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 खरीप पीक विमा संदर्भात आज शेतकऱ्यांसाठी एक मोठ्या आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, या जिल्ह्यात आता शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झालेले आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये कोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येईल आणि पीक विमा हा किती जिल्ह्यामध्ये वाटप होईल याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानीबाबत पीक विमा कंपन्यांद्वारे आतापर्यंत कारणे देत पीक विमा वाटप थांबवण्यात आलं आहे. परंतु राज्य शासनाने पीक विमा कंपन्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये दबाव टाकल्याने आता पीक विमा कंपन्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये विमा रक्कम शेतकऱ्यांना देण्यासाठी तयार झाले आहेत. राज्यातील नाशिक विभागाला सर्वाधिक तीनशे त्रेसष्ट कोटी सहासष्ट लाख तेवीस हजार रुपयांचा निधी मिळणार आहे. त्यापाठोपाठ अमरावती विभागाला तीनशे चोवीस कोटी सत्तेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तर पुणे विभागासाठी सोळा कोटी दोन लाख चार हजार, नागपूर विभागासाठी चोवीस कोटी चौदा लाख पंचवीस हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यावरती मिळणार आहे. जिल्हानिहाय बुलढाणा जिल्ह्यात सर्वाधिक तीनशे कोटी पस्तीस लाख रुपये मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यात एकशे त्र्याण्णव कोटी सात लाख आठ हजार रुपये मिळणार आहेत. जळगाव जिल्ह्यासाठी सर्वाधिक एकशे चौवेचाळीस कोटी एकोणनव्वद लाख नऊ हजार रुपये मिळणार आहेत. अकोला जिल्ह्यासाठी बावीस कोटी त्र्याहत्तर लाख तर वर्धा जिल्ह्यासाठी अकरा कोटी शहात्तर लाख रुपये मंजूर झालेले आहेत. पालघर जिल्ह्यातही नऊ कोटी सदुसष्ट लाख रुपये मंजूर झाले आहेत. हा निधी येत्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. राज्यभरात शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की खरीप हंगामामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा जाहीर करण्यात येणार आहे आणि या पीक विमा या चौदा पात्र जिल्ह्यांना देण्यात येणार आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यात परतीच्या पावसामुळे राज्यातील विविध भागामध्ये शेती पिकाचे नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर राज्यातील सहा लाख त्रेचाळीस हजार पाचशे बेचाळीस शेतकऱ्यांना सातशे तेहतीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यात अकोला, बुलढाणा, वर्धा, नागपूर, जळगाव, नाशिक अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. याबाबतचा महत्त्वाचा शासन निर्णय सरकारकडून निर्गमित करण्यात आला आहे. जुलै ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस, मुख्य म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यातील अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता सातशे तेहतीस कोटी रुपयांचा पंचेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेती पिकाचे नुकसानीचा क्लेम केलेला आहे अशा शेतकरी बांधवांना नुकसान अनुदान वाटप केले जाणार आहे. सन दोन हजार चोवीस या वर्षामध्ये विविध नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकरी बांधवांच्या पिकाचे नुकसान झाले होते अशा शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप सुरू झाले आहे. या दहा जिल्ह्यामध्ये आजपासून पीक विमा नुकसान भरपाई वाटप सुरू होणार आहे अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री कोकाटे यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आजपासून या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.